नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर जेवढ्या काही विभाग आहेत त्या सर्व विभागांची माहिती आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती कळवत असतो, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो की किती रिक्त पदे आहेत, जाहिरात वगैरे केव्हा येणार आहे. तर त्याच्याशी संदर्भात त्याच टॉपिकशी एक महत्त्वाची अपडेट आहे एका विभागासंदर्भात. तर विभाग कोणता आहे सर्व माहिती आपण पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर पहा, नॉर्मली सांगायचं झालं तर काय रिक्त पदांचा आढावा आहे आणि सद्यस्थितीमध्ये किंवा भरती करायची पदे वगैरे किती आहेत काय नाही याच्या संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक आहे. जाहिराती संदर्भात अपडेट जरी म्हटलं तरी चालेल. तर राहिला प्रश्न, सरळ सरळ सांगतो, हे नगररचना विभागाचं आहे. काल परवा जे आहे ते जाहिरात आलेली आहे. सर्वांना माहीत असेल जवळपास तीनशे का दोनशे ऐंशी पदे भरण्यात येत आहेत. फक्त बची अची आहे त्या ठिकाणी. राहिलेला प्रश्न जो आहे जो गट क आणि डसाठी, तर त्या ठिकाणी किती रिक्त पदे आहेत, त्यांची किती आहेत पहा. तर सर्वप्रथम हे जे आहे ते सोप्या भाषेत सांगतो की एम पी एस सी मार्फत जी भरण्यात येणारी पदे आहेत ती एम पी एस सीकडे मागणीपत्र वगैरे गेलेलं आहे. त्याच्यामध्ये परत कनिष्ठ लिपिक जे आहे ते सुद्धा यांच्याकडं सादर करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे जे कनिष्ठ लिपिक आहे ते एम पी एस सी मार्फत वगैरे भरण्यात येणार आहे. पट राहिला प्रश्न गट क आणि डचा किंवा एम पी एस सीच्या बाहेरील पदांचा, तर ती पदे किती आहेत पाहून घ्या. हे जे आहे हे सगळी जे पदे आहेत ते गट अची आहेत. त्यानंतर राहिला प्रश्न ब क आणि डची. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय, तर हे जे आहेत हे नगररचनाकार, विधी अधिकारी हे इथून सरळ सेवामध्ये भरली जातात. आणि पाहून घ्या, हे जे रचना सहाय्यक आहे याची दोनशे छप्पन आहेत, परत एकशे शेहेचाळीस पदे आहेत. त्यानंतर राहिला प्रश्न कशाचा, कनिष्ठ लिपिकचा, हा एम पी एस सीच्या मार्फत आहे. तर उच्च श्रेणी, लघु श्रेणी, निम्न श्रेणी ही पदे. आणि त्यानंतर राहिला प्रश्न अनुरेखक, अनुरेखकची सध्या मित्रांनो एकशे तेहतीस पदे हे त्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि नॉर्मली सांगायचं झालं तर सध्या जी आहेत रिक्त पदे वगैरे, आता बिंदू नियमावली झालेली नाही आहे, ही रिक्त पदे आहेत यांची बिंदू नियमावली झालेली नाही, त्यामुळे हा जो पद आहे तो सध्या भरण्यात येणार नाही आहे. बाकी जे आकृतीबद्ध वगैरे मंजूर झाला, बिंदू नियमावली वगैरे झालेली आहे, त्यांची जाहिरात तुम्हाला जी आहे ती त्यांचीच जाहिरात तुम्हाला दिसून येणार आहे. तर लक्षात असू द्या, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा कॉमन प्रश्न असतो की ही पदे नाही आहेत म्हणून. तर एकूण तीनशे सतरा पदांची भरती करण्यात आलेली आहे, म्हणजे आत्तापर्यंत झालेली आहे या विभागाअंतर्गत. त्यानंतर एकशे ब्याऐंशी पदांच्या अनुषंगाने कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे हे प्लस ॲड करा, असे चारशे नव्याण्णव पदे म्हणजे भरण्यात आलेली आहेत. तर एकूण जे आहे ते सहाशे एकोणनव्वद पदे भरण्याबाबत आत्ता सध्याला जे आहे ती भरण्याबाबत कार्यवाही वगैरे सुरू आहे. आणि अशा प्रकारे जवळपास तुमचे अकराशे अठ्ठ्याऐंशी पदे सरळ सेवेने भरण्यात येतील किंवा कार्यवाही करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बरीच अशी माहिती आहे आणि यानंतर पुढे येणाऱ्या जाहिरातीमध्ये परत याच्यामध्ये आता समजा जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये वाढ होऊन एवढी पदे भरण्यात येतील. तर काळजी करू नका, येत्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर लक्षात असू द्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या.